या ठिकाणी दिघेवाडी संघ आणि शिवकन्या पाली हे बक्षीस पात्र ठरलेले दोन संघ आहे आणि पहिली चढाई सुंदर या ठिकाणी कोपरा रक्षकास बाद केलेला आहे आणि पहिला गुण घेतलेला आहे तो मांडवा संघाकडून. एक गुण खूप काही सांगून जाता आणि बघा बोनस घेतलेला आहे, प्रत्युत्तर सुद्धा तसंच दिलेलं आहे. डोपे सर आपण व्यासपीठावर यायचं आहे. आदरणीय आदर्श शिक्षक डोपे सरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. या मुलीचं मी कौतुक करतो. सलग दोन चढाईमध्ये 3 नंबरची खेळाडू मांडवा संघाची प्रत्युत्तर त्याच पद्धतीने गेम संघाचा असणार आहे. निश्चितच मध्य रक्षकास टिपलं 12 नंबरचा खेळाडू. 2-2. या स्पर्धेमध्ये सुधागड तालुक्यातील दोन संघ बक्षीसपात्र ठरले, म्हणजे दिघेवाडी संघ हा नुकताच उदयास आलेला संघ आणि शिवकन्या पाली ही आम्हाला अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि आता मात्र या ठिकाणी किहिम संघाला आणखी एक गुण मिळालेला आहे. पुन्हा एकदा चढाईचा आणि गुण मारण्याचा प्रयत्न 4 नंबरचा खेळाडूकडे. एक गुणांची आघाडी मात्र किहिम संघाकडे आहे.
आणि पहिल्या हाफमधील पहिला त्रुटीकाल या ठिकाणी मांडवा संघाकडून घेतलेला आहे. कोच काहीतरी गायडन्स देत आहे की या त्रुटीत कालामध्येच आपल्याला काहीशा व्यूहरचना आखायला लागतात. सामन्यासाठी सरपंच रमाकांत शिंदे आणि पंच अवी सावंत यांनी छान पद्धतीने आम्हाला मदत केली, त्याबद्दल पुन्हा एकदा सुधागड तालुका कबड्डी असोसिएशनच्या वतीने आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. 5 विरुद्ध 7 अशी लढाई चालू आहे, कारण बोनस गुण हा नसणार आहे तो म्हणजे कबड्डीच्या नियमानुसार. आणि पकड करण्याचा प्रयत्न आणि कोपरा रक्षकास मारण्याचा या खेळाडूचा प्रयत्न होता, परंतु निष्फळ. तिसरी चढाई, निर्णायक चढाई. तिसरी चढाई कबड्डीमध्ये आली आणि खेळ हा जरा रोमहर्षक झाला. आणि आता मात्र या ठिकाणी पाहूया, एक लॉटरीच लागली असती, परंतु एका नंबरने तिकीट हुकलेलं आहे. काहीसा थोडा इंचाचा फरक होता आणि 4 विरुद्ध 2. किमच्या या संघाने 12 नंबरचा खेळाडू खरंच वाखणण्यासारखी त्याची चढाई आहे, कारण खेळामध्ये प्रॅक्टिस शिवाय काहीच नाही. हे दोन्ही संघ आणि निश्चितच छान पद्धतीने आणि रसिक वर्गाचा या ठिकाणी प्रतिसाद टाळ्यांच्या स्वरूपामध्ये जीवदान मिळालेले आहे. ते 3 नंबरचा खेळाडू ज्याने सलग 2 चढाईमध्ये 2 गुण प्राप्त केला. आणि निश्चितच मी म्हटलं की सामना हा अंतिम त्याच पद्धतीने होणार आहे, 3-4.
निश्चितच खरं बोलण्याचं सामर्थ्य किहिम संघामध्ये आहे आणि आमच्याकडच्या मुली सहसा कधी खोटं बोलत नाही, हात उंच असणार निश्चितच, कारण जिंकणाऱ्यापेक्षा हरणाऱ्या खेळाडूंची जास्त चर्चा होते, कारण तुम्ही खूप छान पद्धतीने खेळलात. पहा, संपूर्ण खेळाडूंचं जर वैशिष्ट्य बघायला गेलं तर तंदुरुस्त खेळाडू अगदी. या ठिकाणी बरेचसे संघ आहेत की जे पहिल्या फेरीमध्ये जर हारले तरी खेळाचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. खरंच या खेळातून आम्हाला काहीतरी शिकायला मिळणार आहे. कदाचित 3 नंबरची चढाई कशी होती आणि ही चढाई आम्हाला बघायची आहे. कदाचित पुढच्या वेळेला हा संघ आम्हाला पहिल्या फेरीमध्ये मिळेल. गुणसंख्या मात्र 4-4, दोन्हीकडे 4. पहा, अत्तिगाई संकटाला नेई या पद्धत. 5-5. पहा, क्षणा क्षणाला या ठिकाणी स्कोर फलक समसमान होत आहे. निश्चितच कोपरा रक्षकास या ठिकाणी मांडवा संघाचा मेन होता, त्यालाच बाद केलेला आहे. कालच्या ज्या स्पर्धा झाल्या कडे या ठिकाणी जवळजवळ 8 सामने 5-5 रेटचे झाले. अरे बापरे, हा थोडस इजा झाली आहे, परंतु त्या इजेतून सावरणारी आमची ही कन्या आहे. जरी कबड्डीमध्ये मार लागला तरी रायगड जिल्ह्याचं नेतृत्व केले अशी एक गुणी कन्या किहिम संघाची. प्रयत्न छान करत आहे, निडर व्यक्तिमत्व या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी कोपरा रक्षक, वाखाणण्यासारखं क्षेत्ररक्षण. 10 नंबर कडून थोडी इजा झालेली आहे सुद्धा शालेय स्पर्धामध्ये 19 वर्षा वयोगटामध्ये या मुलीची निवड मध्यरक्षक म्हणून झालेली आणि गुण प्राप्त केलेले आहे. राष्ट्रीय पंच मदन पाटील यांची कन्या मांडवा संघाकडून या ठिकाणी खेळताना दिसत आहे. पहा, बोनस टाकण्याचं कौशल्य कसं असावं. ही चढाई बघा, निर्णायक चढाई, मोक्याच्या क्षणी गुण कसा पाहिजे आणि गुण प्राप्त केलेला आहे एक नंबरचा खेळाडू. एक भाई, तुमच्या काळामध्ये कबड्डी होती, एक नंबरची जर्सी असेल तो खास खेळाडू मानला जायचा, मोठा प्लेअर. आता तसं नाही, आपल्या इच्छेनुसार प्रत्येक खेळाडू जर्सीवरचा नंबर घेत असतो. हा दिलेला आहे. आणि या ठिकाणी सजेकर, आपण कुठे असाल तर व्यासपीठावर यायचं आहे. पहा, क्षेत्ररक्षण किती जवळून लावत आहे. चढाई संपण्यासाठी आणि सुंदर क्षेत्ररक्षण. चला. थांबा थांबा थांबा, घाई करू नका. चल. 2 गुणांची आघाडी घेत आहे. मध्यंतराच्या विश्रांतीनंतर चालू झालेला सामना आणि किहिम संघाने मात्र यशस्वी या ठिकाणी पकड केलेली आहे. पुन्हा एकदा तिसऱ्या चढाईचं आमंत्रण. मला वाटतं हीच ती खेळाडू एक नंबरची नाही की जिने मगाचपासून छान पद्धतीने आपल्या क्षेत्ररक्षण आणि चढाईच्या जोरावर अनेक गुण प्राप्त केले. मध्यरक्षकास मारण्याचा प्रयत्न आणि बरोबर टिपलेला आहे. आणि हा सर, कोच पंच दर्शना मलेकर यांचा निर्णय अचूक आहे सर.
या ठिकाणी गुण बघा, गुणांचं जरा निरीक्षण करा. हा, 10 गुण करा किहिम संघाला आणि बोनस पॉइंट मिळालेला आहे तो 8-10 झालेले आहे. ओके.
थंडी.
आदरणीय संदीपजी देसाई यांना विनंती आहे की या स्पर्धेमधील आपण जे वैयक्तिक पारितोषिक आहेत ते आपण निरीक्षण करायचं आहे. आणि सुंदर, हा, पुन्हा एकदा मदन पाटील यांची ही कन्या मगाशी बोनसच्या रूपामध्ये तिने एक गुण नेलेला आहे. मध्यरक्षकाची भूमिका आणि आता मात्र 4 नंबरचा खेळाडू, कौतुक करावं तेवढं थोडंच. आणि लोणाचा बोजा तर या ठिकाणी मला वाटतं पडल्यात जमा आहे. आणि 12 नंबरचा खेळाडू, काहीसा द्वंद्व युद्ध चालू आहे या ठिकाणी. चला द्यायचं आहे, खेळाडू वृत्ती दाखवायची आहे, लोण तर पडणारच आहे. हा, कारण हे कौशल्य आहे, आपल्याला कुठेतरी टाइम घालवायचा आहे. आणि 1+2 3 पॉईंट आणि या ठिकाणी त्रुटीत कॉल घेतलेला आहे तो किहिम संघानं. पुन्हा पुन्हा प्रयत्न तर सुंदर असणार आहे. मगाशी 4 नंबरच्या खेळाडूने या ठिकाणी केलेली पकड वाखाणण्यासारखी होती. पुन्हा एकदा बोनस टाकण्याचा आणि यशस्वी प्रयत्न. बघा, कोचची सुद्धा भूमिका आहे की आपला कोणता खेळाडू बोनस गुण प्राप्त करू शकतो. 9 पाहूया. आणि बोनस पॉइंट घेतलेला आहे तो 1 नंबरचे जे खेळाडू आहे. खरंच या कन्येचं कौतुक करावं लागतं. पुन्हा एकदा पाहूया, सलग तिसरी बोनस आणि या ठिकाणी उत्कृष्ट पकड या ठिकाणी किहिम संघाकडून. कारण चवडा कसा पकडावा याचं उत्तम उदाहरण. सर, खरंच आपण किहिम संघाचे जे प्रशिक्षक आहात, आपल्याला मनपूर्वक आपलं अभिनंदन करतो. छान पद्धतीने आपण टीम या ठिकाणी तयार केलेली आहेत. आणि आता मात्र ज्या खेळाडूची संपूर्ण मदार मांडवा संघावर आहे त्याची ही चढाई.
पंच हा परमेश्वर आहे आणि त्यांना दोन्ही संघाकडून समान न्याय द्यायला लागतो. त्याच पद्धतीने आजचे जे पंच लाभलेले आहेत आदरणीय मनोजजी तांडेल, दर्शना मलेकर, रमाकांत शिंदे आणि अविनाश सावंत यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की या स्पर्धेमध्ये कुठल्याही प्रकारचा गालबोट लागला नाही. कालची आमची सुधागडची स्पर्धा मला वाटतं सकाळी 7 वाजता संपली. हा बघा, शेवटले 4 मिनिटं काहीतरी बेटा तुम्हाला करायला लागेल. एक चढाई निर्णायक चढाई ठरली पाहिजे. छान. 4 नंबरचे खेळाडू थोडस पारड झुकलेलं आहे ते किहिम संघाकडे आणि निश्चितच शिवकन्या पाली आयोजित भव्य दिव्य अशा स्पर्धेचा अंतिम विजेता संघ कोण ठरणार, किहिम की मांडवा? गेम आधी संपला नाही, कारण कुठली तरी एक चढाई निर्णायक ठरणार आहे. म्हटलं एक गडी बाद. तिसरी चढाई या ठिकाणी मात्र यांना गुण प्राप्त करणं गरजेचं आहे, परंतु 30 सेकंद घालवणे सुद्धा रेडरचं कर्तव्य आहे, कारण आपल्याकडे आघाडी आहे ती 10 गुणांची आणि काहीसा अवधी आहे. सुंदर क्षेत्ररक्षण बघा. 11-20. हा काहीतरी 12 नंबरचे खेळाडू आहे ती इराणच्या संघाची जी पकड असते त्या पद्धतीने तिचं कौशल्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अच्छा शार्दूल मला वाटतं 21-11 अशी भर.
निमिषा तिच्या बाजूची. इकडे बघ.
Super tackle 2 points.